तिसऱ्या उद्गाराकडे जाऊ आणि एक छोटीशी प्रार्थना करू आणि मग आपण उद्गाराकडे जाऊ. सर्वशक्तिमान आमच्या जिवंत अनुग्रहकारी देवा, मी तुला धन्यवाद देतो. परत एकदा तुझ्या पवित्र चरणी स्वतःला झुकवतो. देवाप्पा, तू बोल, आम्ही ऐकत आहोत. हा पिता, तुझी वाणी आम्ही ऐकत आहोत. परमेश्वरा, आज तू आम्हा प्रत्येकाच्या हृदयाला हात घाल आणि तू आम्हाला स्पर्श कर. आज प्रभू, आम्ही तुझी भेट घ्यावी, तू आमची भेट घ्यावी आणि आमचं जीवन बदलावं असं होऊ दे. आम्ही प्रत्येक जण तुझ्या पवित्र हाती येतो. पवित्र आत्मा प्रभू, मला आणि इथं बसलेल्या प्रत्येकाला नियंत्रित कर आणि सर्व गौरव ख्रिस्ताला मिळावं असं होऊ दे. प्रार्थना येशूच्या नावाने मागितली, आमेन. तिसरा उद्गार आपण काढू. योहान कृत शुभवर्तमान याचा 19वा अध्याय. ज्यांना सांगितलं असेल वाचा. योहान 19 वचन 26 आणि 27 आपण वाचू.
योहान 19, 26 ते 27 वचन आपण वाचूया. मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर त्याची प्रीती होती त्याला जवळ उभे राहिलेले पाहून आईला म्हटले, "बाई, पहा, हा तुझा मुलगा." मग त्याने त्या शिष्याला म्हटले, "पहा, ही तुझी आई."
Thank you.
आणि त्यावेळीपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरी ठेवून घेतले.
ठीक, thank you. आता नीट लक्ष द्या. देवाचं वचन असं सांगतं की येशू ख्रिस्त वधस्तंभावर असताना त्याने आपल्या वधस्तंभाजवळ त्याच्या आईला आणि ज्याच्यावर येशूची प्रीती होती अशा शिष्याला उभं असताना पाहिलं. आणि येशूने शिष्याला सांगितलं आणि आईला सांगितलं, "बाई, हा पहा तुझा मुलगा आणि पहा ही तुझी आई." आता नीट लक्ष द्या. मला एक सांगा, येशू ख्रिस्ताला सख्खे भाऊ नव्हते का? नव्हते का? होते. त्याला सख्खे भाऊ होते. याकोब नाव आहे त्याच्या भावाचं. नंतर तो प्रभूमध्ये आला. पण ज्यावेळेस येशू वधस्तंभावर होता ना, त्यावेळेस पण त्याचा भाऊ तरुण होता. त्याला सख्खे भाऊ बहिणी होते. पण तुम्हाला माहितीये, येशू जेव्हा वधस्तंभावर आहे ना, सख्खा एक पण त्याच्याजवळ उभा नाहीये. त्याच्या रक्ताचा एक पण त्याच्याजवळ उभा नाहीये. त्यावेळेस आत्मिक भाऊ त्याच्याजवळ उभा आहे फक्त. कोण होता तो? योहान. बोला, कोण होता तो? ज्याच्यावर येशूची प्रीती होती. बोला, ज्याच्यावर येशूची. ते वचन इतकं सुंदर आहे ना, तिथं असं म्हटलेलं आहे. वाचा परत एकदा हे वचन, आता वाचलं आपण. हा, 26, 26. हा, परत एकदा.
मग येशूने त्याला मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर त्याची प्रीती
हा. हा. व ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती, नीट लक्ष द्या बस सिस्टर, ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती ना, त्याला जवळ उभं राहताना पाहिलं. तुम्हाला माहिती, येशूच्या जवळ तेच असतात ज्याच्यावर येशू काय करतो? प्रीती करतो. हालेलुया. जे प्रेमाचे आहेत ना, ते येशूच्या एकदम जवळ असतात. ज्यावेळेस लाजर मेला ना, तर मरियेने आणि मार्थाने येशूला निरोप पाठवला. काय निरोप पाठवला माहिती? पहिले तो आजारी होता. लाजर काय होता?
आजारी असताना मरियेने आणि मार्थेने निरोप पाठवला की ज्या लाजरावर तू प्रेम करतो ना, तो आजारी आहे. काय म्हटलं? ज्या लाजरावर तू काय करतो? प्रेम करतो. तुम्ही वाचा ते वचन, त्याच्यात स्पष्ट लिहिले. योहान कृत वर्तमानामध्ये मला वाटतं 11वा अध्याय काहीतरी असेल, वाचा. त्याच्यामध्ये लिहिले की ज्या लाजरावर तुझी प्रीती आहे ना, तो आजारी आहे. आणि बायबल असं म्हणतं, येशूने ऐकलं आणि येशू तिथंच थांबला, गेला नाही. येशू तिथंच थांबला, 4 दिवस थांबला. किती दिवस थांबला? चौथ्या दिवशी गेला तिथं मेल्यावर. का बरं? कारण येशूला माहितीये, ज्याच्यावर मी प्रेम करतो ना, मरण पण त्याचं काही करू शकणार नाही. हालेलुया. घाई नाही केली त्यांनी की ह्या आजारातून बरं करू असं नाही. येशूला माहिती, मी ज्याच्यावर प्रेम करतो ना, तो मेला असला तरी जगेल. बोला, मेला असला तरी. हा विश्वास होता येशूला. येशू आपल्यावर प्रेम करणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस येशू आपल्यावर प्रेम करतो ना, त्यावेळेस तो आपल्यावर एवढा भरोसा टाकतो. येशूने त्याच्या आईची जबाबदारी कोणाला दिली? योहानाला, ज्याच्यावर येशू काय करायचा? प्रेम करायचा. तुम्हाला माहितीये, येशूचे नातेवाईक तेच होते जे 12 प्रेषित होते ना, योहान, पेत्र, याकोब, आंद्रियाज ना, हे सगळे, बर्थलमय, हे सगळे येशूचे. एक वचन आहे, खूप सुंदर वचन आहे, वाचू आपण. चला, मत्तय कृत वर्तमान 12, मत्तय कृत वर्तमान 12 आणि वचन 46 पासून पुढे वाचणार आहे आपण. हा, मत्तय 12 वचन 46 पासून पुढे. एक मिनिट, आता काढलं का सगळ्यांनी? हा, हेडिंग काय ती वाचा. हेडिंग, प्रभू येशूचे. हा, आता मी तुम्हाला तोंडी विचारलं, येशूचे नातलग कोण होते, तर काय सांगाल? वचन वाचायच्या अगोदर जर आपण म्हटलं येशूचे नातलग कोण कोण होते, मग आपण काय विचार येतो मनात? नातलग म्हटल्यानंतर कोण? आई, बाप, भाऊ, बहिणी ना, हे कोण आहेत? मग योसेफ, मरिया ना, याकोब, यहुदा, हे येशूचे जे भाऊ होते ना, त्यांची नावं यायला पाहिजे. पण तुम्हाला माहितीये, हेडिंग अशी लिहिलेली, येशूचे नातलग, पण खाली जेव्हा वाचतो ना, सगळं उलट आहे. वाचा. हा.
मग तो लोक समुदायाबरोबर बोलत असता,
येशू लोक समुदायासोबत बोलत असता,
पहा, त्याची आई व त्याचे भाऊ त्याच्याबरोबर बोलण्यासाठी बाहेर उभे
बाहेर उभे होते. हालेलुया. नीट लक्ष द्या. लोक समुदाय कुठे आहे? घराच्या आत. वचन ऐकणारे कुठे आहेत? घराच्या आत. आणि आई आणि भाऊ कुठे आहेत? घराच्या. खरे नातेवाईक कुठे? घराच्या. आणि खरे, नीट लक्ष द्या, जे रक्ताचे नातेवाईक आहेत ते कुठे आहेत? घराच्या. आणि जे आत्मिक नातेवाईक आहेत ते कुठे? घराच्या आत. वचन ऐकणारे ना नेहमी येशू सोबत असतात, नेहमी येशू जवळ असतात. बायबल असं म्हणतं, लोक समुदाय त्याचं ऐकत होते जे मध्ये होते, आणि बाहेर जे उभे होते ना त्याचे सख्खे नातेवाईक, ते ऐकण्यासाठी नाही, बोलायसाठी उभे होते.
कशासाठी उभे होते? वाचा, वाचा परत पास्टर एकदा ते वचन.
मग तो लोकसमुदायाबरोबर बोलत असता.
तो लोकसमुदायाबरोबर बोलत असता, म्हणजे लोकसमुदाय ऐकत होते म्हणून ते मध्ये होते. हा, पुढे वाचा.
पहा, त्याची आई व त्याचे भाऊ
पहा, त्याचे आई व त्याचे भाऊ त्याच्या बरोबर बोलण्यासाठी, ऐकण्यासाठी हा, ऐकण्यासाठी उभे होते का ते?
त्याच्याबरोबर बोलण्यासाठी बाहेर उभे राहिले होते.
नाही, ते बोलण्यासाठी उभे होते. नीट लक्ष द्या. वचन ऐकणारे नेहमी ख्रिस्ताजवळ असतात. वचन ऐकणारे नेहमी कोणाजवळ असतात? हा, आणि जे नुसते बोलणारे असतात ते कुठे असतात?
बाहेर.
बाहेर. नीट लक्ष द्या. बोलण्याची हौस ठेवू नका, ऐकण्याची हौस ठेवा. आमेन. देवाचं वचन म्हणतं ऐकण्यास, काय वचन आहे ते? बोलण्यास धीमा आणि ऐकण्यास तत्पर ऐस. काय म्हणतं देवाचं वचन? बोलण्यास धीमा आणि ऐकण्यासाठी काय अस? तोंड किती दिलंय देवाने आपल्याला आणि कान किती दिलेत? याचं कारण काय असेल बरं? एकच तोंड आहे, बरोबर आहे ना? याला कामं खूप आहेत. बोलतो ना, खातो, पितो, अजून नको ते करतो. कशाद्वारे? या तोंडाद्वारे. पण कानाला दुसरी कामं आहेत का? कानाला काय काम आहे फक्त बरं? फक्त ऐकायचं, दुसरं काहीच काम नाही कानाला. खाज आली तर तेवढं खाजून घ्यायचं बस. पण ऐकण्याशिवाय दुसरं काम. आणि तरी किती दिलेत? दोन. याचा अर्थ काय होतो? जास्त काय झालं पाहिजे आणि कमी काय केलं पाहिजे? पण आपलं काय उलट आहे. आपण ऐकतो फार कमी, बोलतो कळतं थोडस, पण बोलतो एवढं ना असं वाटतं बापरे याला जगाचं नॉलेज आहे. कळतं मी काय सांगतोय? ऐकणारे ना नेहमी ख्रिस्ताच्या जवळ असतात. बोला, ऐकणारे कुठं असतात? ख्रिस्ताच्या जवळ असतात. तुम्हाला माहिती, येशूचे शिष्य हे त्याचे ऐकणारे होते. म्हणून बायबल म्हणतं शेवटच्या क्षणी जो ऐकणारा होता ना तो अगदी जवळ होता. तो योहान येशूच्या वधस्तंभाच्या अगदी जवळ होता, ऐकणारा होता ना. जो ऐकणारा असतो ना तो नेहमी देवाच्या जवळ असतो. बायबल म्हणतं सख्खे नातेवाईक घराच्या बाहेर आहेत आणि जे आत्मिक नातेवाईक आहेत ते घराच्या आतमध्ये आहेत. हे आहे ख्रिस्ताचे नातेवाईक. Hallelujah, hallelujah. हा, नीट लक्ष द्या. आज पण तोच प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला सांगतोय. आज सुद्धा ख्रिस्त त्यांनाच स्वतःचे नातेवाईक म्हणतो जे ऐकतात देवाचं वचन. आमेन. जे देवाची ऐकायची इच्छा ठेवतात, देवाच्या वचनाप्रमाणे चालण्याची इच्छा ठेवतात, देवाच्या मार्गात चालण्याची इच्छा ठेवतात. तुम्हाला माहिती आहे, देवावर प्रेम करा. काय करा? प्रेम करा. कोणतंही नातं टिकण्यासाठी ना प्रेमाची आवश्यकता असते. बोला, कसली आवश्यकता असते? प्रेम जर नसेल ना नातं टिकू शकत नाही. कोणतंही नातं, ख्रिस्तासोबत जर तुम्हाला नातं टिकवायचं असेल ना प्रेमच पाहिजे. कारण हा जो शिष्य आहे त्याच्या बाबतीत देवाचं वचन म्हणतं की ज्याच्यावर ख्रिस्ताची प्रीती होती त्यालाच त्याने आईची जबाबदारी सोपवली. आमेन. एक वचन वाचू अजून आपण, चला बरं काढा. योहान कृत शुभवर्तमान याचा 21वा अध्याय योहान याचा 21वा अध्याय आणि वचन 15 आपण वाचू.
त्यांची न्याहारी झाल्यावर
त्यांची न्याहारी झाल्यावर
येशूने शिमोन पेत्राला म्हटले,
येशूने शिमोन पेत्राला म्हटले, योहानाच्या पुत्रा शिमोना,
योहानाच्या पुत्रा सिमोना, ह्यांच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रीती करतोस काय?
यांच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रीती करतोस काय? कोणापेक्षा?
बाकीच्या शिष्य.
कोणापेक्षा? किती शिष्य होते टोटल? 12. तिथे यहुदा नाहीये पण, कारण येशू मरणातून उठलेला आहे. येशू तेव्हा काय झालेला आहे? मरणातून. म्हणजे यहुदा नाहीये. मग राहिले किती? 11. 11 मधला एक पेत्र होता, म्हणजे राहिले किती? 10. पेत्राला येशू म्हणतोय, यांच्यापेक्षा अधिक तू माझ्यावर काय करतोस काय?
प्रीती करतोस काय?
तुम्हाला माहिती देव तुमच्याकडून काय अपेक्षा करतो? त्यांच्यासारखी नाही, यांच्यापेक्षा अधिक माझ्यावर प्रेम करतो का? आज देव तुम्हाला प्रश्न करतोय, मोबाईल पेक्षा अधिक तू माझ्यावर प्रेम करतोस का? टीव्ही पेक्षा अधिक काय तू माझ्यावर प्रेम करतोस का? समजतंय का? थिएटर पेक्षा अधिक काय तू माझ्यावर प्रेम करतोस का? तुझ्या सिगरेट पेक्षा अधिक काय तू माझ्यावर प्रेम करतोस का? दारूची सवय तुला, तू राहू नाही शकत ना, त्याच्यापेक्षा अधिक काय तू माझ्यावर प्रेम करतोस का? तुम्ही तेव्हाच दारू सोडू शकता जेव्हा तुम्ही दारूपेक्षा अधिक ख्रिस्तावर प्रेम कराल. तुम्ही मोबाईल तेव्हाच त्यागू शकता जेव्हा ख्रिस्तावर तुम्ही मोबाईलपेक्षा अधिक प्रेम कराल. तुम्ही टीव्ही बघणं, पिक्चर बघणं तेव्हाच सोडू शकाल जेव्हा तुम्ही त्याच्यापेक्षा अधिक ख्रिस्तावर प्रेम कराल. कोणतीही गोष्ट सोडण्यासाठी ना ख्रिस्तावर त्याच्यापेक्षा अधिक प्रेम करणं गरजेचं आहे. आमेन. एक श्रीमंत पुरुष येशू ख्रिस्ताजवळ आला आणि म्हणतो, मला सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून मी काय करावं? येशू म्हणतो, 10 आज्ञा पाळ. तो म्हणतो, मी लहानपणापासून पाळतोय, अजून मी काय करू, माझ्यामध्ये आता काय उणे? येशू म्हणतो, एक काम कर, तुझी जी संपत्ती असेल गोरगरिबांना आणि तू माझ्या मागे आला. आला का? कारण पैशापेक्षा अधिक येशूवर प्रेम केलं. जेव्हा तुम्ही सगळ्यांपेक्षा अधिक येशूवर प्रेम करतात ना, त्यावेळेस देव तुम्हाला काहीतरी जबाबदारी देतो. आमेन. पेत्राला काय म्हटलं प्रभू येशू? काय यांच्यापेक्षा अधिक तू माझ्यावर प्रेम करतोस काय? का याकोबासारखं नाही? का योहानासारखं नाही? का फिलिप सारखं नाही? का अंद्रियासारखं नाही? नाही, प्रभू म्हणतो यांच्यापेक्षा अधिक कर. देवाला अपेक्षा आहे तुम्ही सगळ्याहून अधिक देवावर प्रेम करावं. हालेलुया. स्वतःपेक्षा अधिक पण कोणावर प्रेम करावं? बोला बोला, कोणावर प्रेम करावं? जेव्हा तुम्ही स्वतःहून अधिक देवावर प्रेम करतात ना, तुम्ही झोपेला सुद्धा महत्व देत, बोला ना, झोपेला पण महत्व देत, याची पण काळजी नाही घेत. कोणाची? या पापी पोटाची, <laughs> जे दिवसातून कितीदा खायला मागतं.
उपवास तेच करू शकतात जे पोटापेक्षा जास्त कोणावर प्रेम करतात? अरे बोला ना, देवावर. उपवास करणं सोपं आहे का? काही लोक म्हणतात होतच नाही ब्रदर, काय करू, उपवास होतच नाही. येशूला सवय होती का स्वर्गामध्ये उपवास करायची? पण आल्यानंतर जेव्हा सेवा सुरू केली त्याने किती दिवस उपवास केले? 40 दिवस उपवास केले. सवय तर त्याला पण नव्हती ना, पण त्याने केले, कारण देवावर त्याच्या अधिक प्रेम करत होता. हालेलुया. जेव्हा तुम्ही ख्रिस्तावर अधिक प्रेम करतात ना, मग तुम्हाला भूक, मग तुम्हाला तहान, मग तुम्हाला झोप, मग थकवा आणि मग जगातल्या गोष्टी, कोणत्याच गोष्टी तुम्हाला अधिक वाटणार नाही. तुम्हाला सगळ्यात अधिक कोण वाटेल? ख्रिस्त. बोला, कोण वाटेल? म्हणून तर जहाज भरलेली होती, होडी भरलेली होती माशांनी. तुम्हाला माहिती, रात्रभर पेत्राने मासे पकडले होते, धरण्याचा प्रयत्न केला. किती सापडले? किती सापडले? एक पण नाही. जाळी धुवत होते ते, काय करत होते? दोघं होड्या रिकाम्या होत्या. रात्री एक पण नाही धरला त्यांनी. रात्रभर त्यांनी प्रयत्न केले, पण कोण भेटला त्यांना दिवसा? येशू. बोला, कोण भेटला? बायबल म्हणते येशू भेटला आणि येशूने सांगितलं खोल पाण्यामध्ये घेऊन चल आणि इकडे जाळी टाक. जशी जाळी टाकली, बायबल म्हणतं एवढा माशांचा घोळका लागला की जाळी फाटायला लागली. आणि मग दोन होड्या होत्या तिथं ज्या खाली होत्या. बायबल म्हणतं दोघं माशांनी गच्च भरल्या. दोघं माशांनी काय भरल्या? आणि त्या भरल्यानंतर येशू काय म्हणला पेत्राला? पेत्राच्या मनात काय आलं असेल बरं? पहिला विचार, होड्या भरल्या असतील त्यावेळेस, बापा बापा बापा, कितीचे किती मध्ये जातील, याचा निलाव किती मध्ये होईल, आणि आज तर माझी लॉटरीच लागली, आणि मग आता मी काय करू? हे माझ्या जीवा, खा पी. आणि <laughs> सोपा गोष्ट आहे ना. पेत्राच्या मनात पहिला तेच आलं असेल, रात्रभर मी प्रयत्न केले, एक बी नाही लागला, आणि आता डायरेक्ट दोन होड्या गच्च भरल्यात. आणि तुम्हाला माहिती, होड्या गच्च भरू दिल्या देवाने. आणि मग पेत्राला म्हटला, पेत्रा एक काम कर, माझ्या मागे, माझ्या मागे. तुम्हाला माहिती देव काय शिकवत होता? या दोन भरलेल्या होड्यांपेक्षा अधिक माझ्यावर प्रेम कर. समजते का? जर तू हे सोडू शकतो ना तरच तू मला स्वीकार करू शकतो, अन्यथा स्वीकार करू शकत नाही. ज्याच्यासाठी पेत्र जगत होता ना तेच त्याला सोडायला लावलं. हालेलुया. जे आज तुमचं जीवन होऊन बसलेलं आहे ना, देव तुम्हाला सोडायला लावतोय. सवयी झाल्यात आपल्याला. काय झाल्यात? सवय. मी म्हणजे खरं उदाहरण सांगतो बरं का, नीट लक्ष द्या. बुजगावणं माहिती का तुम्हाला? बुजगावणं कशाला म्हणतात? तरुण मुलींना माहिती का बुजगावणं? कधीतरी शेतात जा, नाही म्हणतात.
दूध कोण देतो? तो भैया देतो म्हणे. ही परिस्थिती आहे शहरातल्या मुलींची. या आमच्याकडं कधीतरी, नीट लक्ष द्या. बुजगावणे कशाला म्हणतात मी तुम्हाला सांगतो. शेतामध्ये जे पीक असतं ना, त्या पिकांवर पक्षी येतात आणि ते पिकाचा नाश करतात, म्हणून तिथं एक पुतळा तयार करतात. काय तयार करतात? कापडांचा. आणि बहुधा तो बुजगावणं असं असतं. कसं असतं? बघितलं असेल तुम्ही ना, त्याच्या असं असतं. मी तुम्हाला खरं सांगतो, गेल्या दिवसामध्ये मी एका शेतात बुजगावणं पाहिलं. मोबाईल द्या ना. हा, ते बुजगावणं असं होतं. मी खरंच सांगतो तुम्हाला, मी विचार केला, एकदम युनिक होतं. मला पहिले वाटलं माणूस आहे, मी जवळून पाहिलं तर ते बुजगावणं होतं आणि त्याच्या हातात नकली मोबाईल होता आणि असं होतं. याचं कारण काय माहिती तुम्हाला? कारण पक्ष्यांना बी माहिती आजकालचे सगळे बुजगावणे असेच आहेत. माणूस म्हटला का त्याच्या हातात काय पाहिजे? मोबाईल. म्हणून पक्ष्यांना सुद्धा आता ते कळावं म्हणून बुजगावणे कसे तयार केले. मला हसू आलं, मी म्हटलं खरं युनिक आहे हे काहीतरी. कळतंय का मी काय सांगतोय? एवढी सवय झाली, एवढं सवयीचं झालंय आपल्याला. समोरचा रस्ता नाही माहिती हो कुठं चाललेत. अरे बघ पुढं, मरशील. कळतंय का मी काय सांगतोय? एवढं सवयीचं झालेलं आहे. आज आपल्याला जेवायला नाही भेटलं ना चालल, पण काय पाहिजे सोबत? हा, पोट रिकामं होऊन जातं तरुणांचं, कळत नाही त्यांना, पण डाटा संपला का लगेच कळतो. भूक लागली हे नाही कळत त्यांना, पण यांचा मोबाईलचा डाटा संपू द्या, लगेच कळतो, हा, संपला संपला, आता काय करू? रिचार्ज मार, नाही तर मरशील. मार रिचार्ज लवकर, नाही तर मरशील, तुझा जीव निघायला लागला. एवढं सवयीचं झालंय. खरं की खोटं आहे? <laughs> परमेश्वराने आदामाला पाहिलं एदेनाच्या बागेमध्ये, एकटा होता बिचारा, हवा नव्हती बनवलेली ना, ना टीव्ही ना मोबाईल ना काही, एकटा होता. आणि देवाने जेव्हा आदामाला पाहिलं तर देव बोलला, आदाम एकटा असावा हे बरं. मग देवाने कोणाला बनवलं? हा. आज तुम्ही आणि मी आदामाचे वंशज. आज आपण म्हणतो मोबाईल एकटा असावा हे बरं ना. एकटं मोबाईलला बघू शकत नाही आपण. देवाचे मुलं आहेत ना आपण, कोणालाच एकटं बघू शकत नाही. मोबाईलला एकटं बघितलं का आपल्याला वाटतं मोबाईल एकटा असावा हे बरं नाही. एकाच घरात राहतात आणि गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवतात. <laughs> अरे तोंड उघडून बोला एकमेकांना, प्रेज the Lord, सलाम, गुड मॉर्निंग. हालेलुया. ही खरी गोष्ट आहे. खरं आहे का खोटं आहे? हा, बेडरूम मधून पोरं आईला फोन लावतील, ए मम्मी लवकर चहा बिस्किट पाठव ना.
काय ही परिस्थिती करून ठेवली आपल्याला, तुम्ही मला सांगा. भयानक आहे ही परिस्थिती. आणि आज प्रभू तुम्हाला म्हणतोय का, या सगळ्यांपेक्षा अधिक तू माझ्यावर प्रेम करतोस का? चॅलेंज हा तुमच्या आणि माझ्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही देवावर ह्या सगळ्यांपेक्षा अधिक प्रेम करायला शिकाल ना, त्यावेळेस देव तुम्हाला काहीतरी काम देईल, काहीतरी जबाबदारी देईल, काहीतरी सेवा देईल. प्रभू येशू ख्रिस्ताने पेत्राला म्हटलं, पेत्रा, या सगळ्यांपेक्षा अधिक तू माझ्यावर प्रेम करतोस काय? परत वाचा ते वचन. हा.
त्यांनी न्याहारी झाल्यावर येशूने शिमोन पेत्राला म्हटले, योहानाच्या पुत्रा शिमोना,
हा. शिमोन पेत्राला म्हटले, योहानाच्या पुत्रा शिमोना,
याच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक
ह्यांच्यापेक्षा अधिक तू माझ्यावर प्रीती करतोस काय?
तो त्याला म्हणाला, होय प्रभू, आपणावर मी प्रेम करतो,
तेव्हा पेत्र त्याला म्हणाला, होय प्रभू, आपल्यावर मी प्रेम करतो. पुढे वाचा.
हे आपणाला ठाऊक आहे.
हे आपल्याला ठाऊक आहे.
त्याने त्याला म्हटले,
तेव्हा येशूने त्याला म्हटले, माझी कोकरे चार.
माझी कोकरे
काय म्हटलं? हा, जबाबदारी तेव्हाच देईल देव तुम्हाला, जेव्हा तुम्ही सर्वांपेक्षा अधिक कोणावर प्रेम कराल? येशू. मोबाईलवर प्रेम करत असाल तर सेवा देऊन पण काय करेल तुम्हाला, मला सांगा ना. कारण तुम्ही पूर्ण वेळ कशात घुसलेले आहेत? मोबाईल मध्ये. सेवा देऊन काय करेल? कारण आपली अधिक प्रीती त्याच्यावर आहे ना. तुम्ही आत्म्यांना कसं काय सांभाळाल? तुम्ही देवाच्या राज्यासाठी प्रार्थना कशी कराल? तुम्ही लोकांसाठी वेळ कसे काय द्याल? होऊ शकत नाही. पहिले तुम्हाला येशूवर प्रेम करणं शिकावं लागेल. हालेलुया. त्यालाच आईची जबाबदारी दिली गेली जो येशूवर अधिक प्रेम करणारा होता. आणि मग येशू म्हणतो, पहा ही तुझी आई आजपासून, आणि बाई हा पहा तुझा मुलगा. आमेन. समजतंय तुम्हाला? येशूवर प्रेम करायला शिका. हेच ते नातं आहे जे येशू सोबत जोडलं जातं, जे प्रेमाचं आहे. हालेलुया.